साधसंगतजी, प्रेमाने बोला धन निरंकारजी. आपण जसं कर्म करतो तसं आपल्याला फळ मिळतं. चांगलं कर्म केलं की चांगलं फळ मिळतं आणि वाईट कर्म केलं की वाईट फळ मिळतं. त्याच्यावर आधारित एक स्टोरी आहे. एक लेखिका आहे, त्या लेखिकेने लिहिलेली स्टोरी आहे. ती स्टोरी मी वाचली आणि मला खूप असं चिंतन माझ्या मनामध्ये सुरू झालं. तर ती स्टोरी अशी होती की गावाला निघाले होते. गावाला निघाले होते कार घेऊन. 4-5 तासांचा प्रवास काळी लवकरच निघालो. सगळे सलग गाडी चालून कंटाळा आल्याने एका धाब्यावर गाडी थांबवली. कंटाळा घालवण्यासाठी मस्त चहा ऑर्डर केला, सोबत गरम गरम वडापाव. चहा वडापाव एकदम भारी कॉम्बिनेशन, तोडच नाही. चव आणि पोट भरणे, कंप्लीट स्वादानंद. काही वेळाने लक्षात आलं, एक साधारण 10-11 वर्षे वयाचा मुलगा सतत रोखून माझ्याकडे बघत होता. कसं तरीच वाटलं. त्याला जवळ बोलावून पैसे देऊ केले. नको म्हणाला. भूक लागले सांगितलं. त्याच्यासाठी पण 2 वडापावची ऑर्डर केली. तर म्हणाला, काहीतरी काम करतो तुमचं, मला खायला द्या. नंतर म्हटला की गाडी पुसू मी? तर काही उत्तर देण्याच्या आतच पटकन हातातलं फडकं घेऊन गाडी पुसायला सुरुवात पण केली त्याने. मी मागून नको नको ओरडत होते, पण हातानेच मला थांबा अशी खूण करून तो त्याच्या कामातच मग्न झाला. त्याच्या मनासारखी लख्ख गाडी पुसून मग आला तो. मला इकडे धाकधूक. बालकामगार कामाला लावल्याबद्दल माझा हकनाक बळी जायचा कारण नसताना. त्याला स्वच्छ हात धुवायला सांगून जवळ बसवलं. म्हटलं, चल आता खाऊन घे दोस्त. तर म्हणाला, नको नको, मी पॅक करून घेतो. बरं म्हणल्यावर अजून 4 द्याल का विचारलं. त्यानं मी अजून 4 वडापाव पॅक करायला लावले. आज काहीतरी पुण्यकर्म केलं आपण या आविर्भावात बिल देऊन गाडीकडे जायला निघाले. सहजच धाब्याच्या बाजूच्या गल्लीत नजर गेली. तिथे तो मुलगा त्याच्यासारख्याच अजून 2-4 सवंगड्यांना वडापाव देत होता. कमालीची गोष्ट म्हणजे त्याच्या सवंगड्यांमध्ये एक कुत्रा देखील होता आणि त्यालाही त्याचा वाटा मिळाला होता. अरे क्या बात! भरपूर असणाऱ्यांनाही थोडंसं वाटलं तर काहीतरी मोठं दान केल्याचं फील येतो.
लगेच गर्वाने छाती फुलते. स्वर्ग दोनच पावलं. आपल्यासाठी दार उघडं ठेवलंय स्वर्गाचं. माझा मदत केल्याचा, पुण्य केल्याचा आनंद बेट्याने क्षणात मावळून टाकला. ही खरी दानत. म्हणजे ते अजून चार वडापाव याच्या नावाचे होते तर. मस्त रे. राहवलंच नाही. पळत जाऊन त्याला जवळ घेतलं. चौकशी केली. बरीच माहिती मिळाली त्याच्या परिस्थितीबद्दल, शाळेबद्दल, घराबद्दल. मी कोणत्या संस्थांकडे मदत मागू तुझ्यासाठी? तर त्याने नकार दिला. पैसे घ्यायलाही नकार दिला. त्याची मेहनत करायची वृत्ती फुकट कसली आशा करत नव्हती. आता तर त्याच्या अपंग तरीही मनानं खंबीर पालकांबद्दल आदर द्विगुणित झाला. मीच हात जोडले. गरजेला जमेल तशी मदत करण्याचं प्रॉमिस देऊन मोबाईल नंबर दिला. म्हणलं, कधीही अडचणीला फोन फिरव किंवा मेसेज कर लेका. तुझ्या फोनला नक्की रिप्लाय देईन. डोळे भरून आले. गाडीकडे निघाले आणि विंदा करंदीकरांची कविता आठवली. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. माझ्यासमोर जिवंत ठसठशीत उदाहरण. फक्त दानत नाही, नियत पाहिजे. जबरदस्त स्टोरी. ही जी स्टोरी आहे त्या स्टोरीमध्ये बघा, तो जो छोटा मुलगा आहे तो इतका गरीब परिस्थितीमध्ये असताना देखील त्याची देण्याची दानत आहे. म्हणजे तो स्वतःसाठी नाही तर इतरांसाठी, तो स्वतः मेहनत घेऊन इतरांसाठी सुद्धा त्याने खायला घेऊन आला. तर ही खरी दानत आहे, ही खरं चांगलं कर्म आहे. आणि चांगलं जो अतिशय प्रामाणिकपणाने जो कर्म करतो ना त्याला त्याच्या कर्माचं फळ मिळतंच. त्यानंतर त्या लेखिकेने असं सांगितलं आहे की त्या मुलाचं सर्व शिक्षण त्या लेखिकेनं केलं आणि कळत नकळत त्या बाळाला मदतसुद्धा केली. ते बघा ना, ते छोटंसं बाळ आहे, ते छोटंसं बाळ सहज एक चांगलं कर्म करून गेलं तर त्याचं फळ त्याला चांगलं मिळालं. जर त्याने त्याच्या आईवडिलांनी जर त्याच्यावरती असे चांगले संस्कार केले नसते तर काय झालं असतं? कदाचित समजा त्या मुलाने काही चोरीमारी केली असती, ती जर सापडली असती तर समजा ती जी लेखिका आहे त्या लेखिकेचं त्या मुलाकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा झाला असता आणि तो चोऱ्यामाऱ्याच करत राहिला असता. पण नंतरनं तो जो मुलगा आहे तो मुलगा पुढे चांगला शिकला देखील आणि एक चांगला ऑफिसरसुद्धा झाला. तर त्याच्या त्या चांगल्या कारणांमुळं, म्हणून जीवन जगत असताना ना मुलांना आपण चांगल्या गोष्टी शिकवल्या पाहिजेत. मुलांना कसं लोकांना लुबाडायचं, कसं लोकांना फसवायचं, कशा चोऱ्या करायच्या या गोष्टींचं शिक्षण द्यायची गरज नाही. आपण मुलांना काय दिलं पाहिजे? चांगले संस्कार दिले पाहिजे. आणि आपले चांगले संस्कार ना हीच खरी आपली संपत्ती असते आणि मुले त्याच्यातूनच घडतात.
त्यासाठी मुलांना संस्काराची गरज आहे आणि हेच खरं कर्म आहे. आईवडिलांचं कर्म काय आहे तर मुलांवरती चांगलं संस्कार घडवणं, मुलांना चांगलं घडवणं. आपण बघतोय की शिवाजी महाराज असतील, शिवाजी महाराजांच्या जीवनामध्ये काय घडलेलं की शिवाजी महाराजांची जी आई जिजाऊ होती, ती जिजाऊनी काय केलं तर जिजाऊनी स्वतःचा विचार नाही केला, स्वतःच्या फॅमिलीचा विचार नाही केला, तर सगळ्यांचा विचार केला आणि स्वतःच्या मुलाला तिने त्याच्यासाठी सगळ्याच्या प्रजेच्या रक्षणासाठी, सगळ्यांच्या कल्याणासाठी स्वतःच्या मुलाला उभं केलं, पुढे होऊन उभं केलं. असं नाही की शिवाजी जन्मला पाहिजे शेजारच्या घरामध्ये, नाही, स्वतःच्याच घरामध्ये तिने आपल्या मुलाला चांगलं घडवलं आणि सगळ्यांच्या कल्याणासाठी अहोरात्र शिवाजी महाराज झटले. पण शिवाजी महाराज घडले कोणामुळे तर जिजाऊ मातेमुळे. संस्कार कोणी केले होते तर जिजाऊंनी केले होते. आणि त्यावेळी असं झालं होतं की शहाजीराजे त्यांनी पण खूप छान संस्कार केले, पण काही काळ त्यांनासुद्धा शिवाजी महाराजांपासून दूर राहावं लागलं. परंतु त्यांच्यामध्ये जे गुण होते ते त्यांच्या आईवडिलांचेच होते आणि त्याच्यामुळं बघा ना, शिवाजी महाराजांचं नाव आजही आदराने घेतलं जातंय, त्यांचं कर्म आजही जिवंत आहे. त्याच्यानंतर ना सावित्रीबाई फुले, महात्मा फुले त्यांनी काय केलं तर त्यांनी स्वतःच्या सुखाचा विचार नाही केला, स्वतःच्या फॅमिलीचा विचार नाही केला, तर त्यांनी संपूर्ण भारतामध्ये असणाऱ्या सर्व मुलींना न्याय मिळवून दिला, मुलींना शिक्षणासाठी उभं केलं, मुलींना शिक्षण खुलं केलं. तर त्यांच्यावरती संस्कार करणारे हे जे लोक असतात ना, ते कसे निष्पाप असतात, दुसऱ्यांना मदत करणारे असतात, चांगल्या प्रवृत्तीचे असतात, त्यांना चांगले संस्कार त्यांच्यावरती जडणघडण त्यांचे चांगले झालेले असते. तर आजही त्यांचं नाव आदराने घेतलं जाते. जेवढे पण सगळे संत महंत होऊन गेले त्यांचं नाव आजही आदराने घेतलं जाते. संत तुकाराम महाराज असतील, संत ज्ञानेश्वर महाराज असतील, संत बहिणाबाई चौधरी असतील, मीराबाई असतील, ह्या सगळ्यांची नावं आज आदराने घेतली जातात, कारण त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये चांगलं कर्म केलं आणि आपले चांगले कर्म ना हीच संपत्ती असते. आणि बघा, आपण जेव्हा चांगलं कर्म करतो ना त्यावेळेस आपल्या मनाला सुद्धा खूप छान सुकून मिळतं, आपल्या मनाला एक छान असं वाटतं, छान फिलिंग येते, कारण ते निस्वार्थ भावनेनं आपण कर्म केलेलं असतं. पण आपण जर स्वार्थी हेतून जर कर्म केलं की मला काहीतरी मिळणार आहे आणि म्हणून मी जर कर्म करत असेल ना, तर त्याच्यामध्ये इतकासा आनंद नाही, तो क्षणिक आनंद मिळेलही, पण त्याच्यामध्ये तितका आनंद नाही जितका निस्वार्थ भावनेने आपण इतरांची सेवा करू ना, त्याच्यामध्ये खूप आनंद आहे. आणि हा असा जो व्यक्ती असतो ना की जो निस्वार्थ भावनेने इतरांची सेवा ज्याला करायला जमते ना, त्याचीच चॉईस परमात्मा करतो जनकल्याणासाठी, विश्वकल्याणासाठी. विश्वकल्याणासाठी सुद्धा परमात्मा त्याचाच सहारा घेतो, त्याच व्यक्तीचा सहारा घेतो, दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीचा सहारा घेऊ शकत नाही. म्हणजे इतकं महत्त्व हे चांगलं कर्म करणाऱ्या व्यक्तीचं असतं. म्हणून मगाशी सांगितल्याप्रमाणे विंदा करंदीकरांची जी कविता आहे की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एके दिवशी देणाऱ्याचे हात घ्यावे. म्हणजे देणारा देत आहे, त्याची जी दानत करण्याची जी वृत्ती आहे, दान करण्याची जी भावना आहे, ती आपण घेतली पाहिजे. आणि होता होईल एवढं चांगलं कर्म करायचं की ज्याच्यामुळे आपल्या मनाला छान वाटेल, उभारी वाटेल, सुकून मिळेल आपल्याला. आपण जे आता मगाशी जी स्टोरी पाहिली त्या स्टोरीमध्ये बघा ना, ती लेखिका म्हणते की मी चांगलं कर्म केलं ह्याचा मला खूप गर्व झाला होता की मी काहीतरी चांगलं कर्म केलं. पण जेव्हा मी बघितलं की तो मुलगा त्या कुत्र्यासकट त्याने वडापाव घेऊन गेला होता त्याच्या सवंगड्यांना सगळ्यांना, म्हणजे तो सवंगड्यांवर त्या कुत्र्यावरती किती निस्वार्थ प्रेम करत होता आणि त्या सगळ्यांसाठी तो वडापाव घेऊन गेला. इतकं त्याचं जी भावना किती उच्च कोटीची भावना होती. त्या म्हटल्या की मी जे दानधर्म केलं त्याच्या पुढे ते दानधर्म अगदी उच्च कोटीचं होतं, खूप उच्च कोटीचं होतं. म्हणून आपण जे कर्म करतो ते कर्म सुंदरच असायला हवं. आणि सद्गुरूसुद्धा आपल्याला तेच सांगत आहेत की छान कर्म, चांगलं कर्म करा, दुसऱ्याला सुख मिळाल असं कर्म करा. आणि एकच जीवनामध्ये ध्येय ठेवायचं की माझं प्रत्येक कर्म कसं असलं पाहिजे, तर दुसऱ्याला सुख देणारं असलं पाहिजे. जर कुणाला सुख नाही देता आलं तरी दुःख द्यायचं नाही, आपोआपच सुख मिळेल. जर आपण सुख दिलं तर सुख मिळणार आहे. जर आपल्या जीवनामध्ये आपल्याला सुखी बनायचं असेल तर एकही क्षण आपण कुणाला दुःख देता कामा नये. कधी कधी असं होतं की एखादी व्यक्ती अशीही म्हणते की माझ्या जीवनामध्ये मी सगळ्यांना सुखच देते तरीही माझ्या जीवनामध्ये दुःखच आहे. तर कधी कधी काय होतं, आपलं पूर्वसंचितसुद्धा आपल्यासोबत असतं. ते पूर्वसंचित पूर्वकर्म आपल्यासोबत असतं. त्याच्यामुळे आपल्या जीवनामध्ये जोपर्यंत ते पूर्व पापकर्म संपत नाही तोपर्यंत आपल्या जीवनामध्ये थोडं दुःख येणारच. जेव्हा ते पापकर्म संपून जाईल त्यावेळेस आपल्या जीवनामध्ये पुन्हा एकदा सुख यायला सुरुवात होणार आहे.
त्यासाठी आपल्या जीवनामध्ये जर समजा आपल्याला कोणी दुःख देत असेल, ज्याच्यामुळे कोणामुळे दुःख मिळत असेल, तर त्यांची मनापासून रोज क्षमा मागायची. क्षमा हे एक असं शस्त्र आहे ना की जे खूप पॉवरफुल आहे. त्याच्यामुळे आपल्या जीवनामध्ये जर आपण कोणी आपल्याला दुःख देत असेल त्याची जर आपण माफी मागितली की बाबा या जन्मात नाही तर पूर्वजन्मामध्ये मी तुला काहीतरी त्रास दिलेला असेल, मला उदार अंतःकरणाने माफ करा, आणि आपण त्याही व्यक्तीला काही केलं तरी आपण त्याला माफ केलं तर हळूहळू त्या व्यक्तीमध्ये परिवर्तन होतं. म्हणजे आपलं पापकर्म संपायला लागतं आणि पुण्यकर्म बाहेर यायला लागतं आणि मग आपण हळूहळू आपली वाटचाल ही पुण्यकर्माकडे होत जाते आणि आपलं पुण्यकर्माचा साठा आपला वाढत गेला की आपलं अंतःकरणाची शुद्धी होत जाते, अंतःकरण शुद्ध होत जातं, आत्मशुद्धी होते आणि एक एक पाऊल आपलं परमात्म्याकडे पडायला सुरुवात होते. त्यासाठी आपलं एक एक पाऊल परमात्म्याकडे जर आपल्याला पडायचं असेल, आपलं भक्तीमध्ये जर आपल्याला एक एक पाऊल पुढं जायचं असेल तर त्यासाठी आपल्याला काय करणं गरजेचं आहे, तर आपलं कर्म सुंदर बनवणं गरजेचं आहे. कर्म सुंदर जर असेल तर आपली प्रत्येक गोष्ट सुंदर आहे आणि आपलं जीवनसुद्धा खूप सुंदर बनणार आहे, सुखमय बनणार आहे. आपल्या जीवनामध्ये प्रेम भरपूर येणार आहे. जर आपल्या जीवनामध्ये आपल्याला जर प्रेम हवं असेल तर प्रेम द्यायला शिकायचं, सुख हवं असेल तर सुख द्यायला शिकायचं. जर आपल्याला आनंद हवा असेल तर आपण इतरांना आनंद वाटायला शिकला पाहिजे, दुसऱ्यांना दुःख देता कामा नये. आपण जितकं होता होईल एवढं सगळ्यांना सुख भरभरून द्यायचं काम करायचं आहे. कारण देत देत एक दिवस देण्याची जी भावना आहे ना ते आपल्याला भरपूर करत असते, आपल्याला समृद्ध करत असते. कारण देण्याची जी भावना आहे ना त्याच्यामध्ये खूप सकारात्मक एनर्जी आहे आणि ती सकारात्मक एनर्जी इतकी पॉवरफुल असते की आपल्या जीवनामध्ये आपल्याला नको असलेल्या सगळ्या गोष्टी आपल्याला मिळायला सुरुवात होतात. त्यासाठी आपली भावना ही देण्याचीच असायला हवी. म्हणून आत्तापर्यंत जे पण सगळे संत महंत सगळे जे होऊन गेलं ना त्यांनी फक्त देण्याचं काम केलं. आता सद्गुरू तरी काय करतायत, तेच काम करतायत, फक्त इतरांना सुख देण्याचं काम करतायत. देण्यानं होत आहे रे, आधी दिले पाहिजे ना आपण. जोपर्यंत आपण देतच नाही, आपण फक्त घेण्याच्या यादीमध्ये जर आपण उभं राहिलो की मला द्या, मला द्या, मला द्या, म्हणजे आपण काय झालं तर आपण थोडक्यात रावणाच्या यादीमध्ये आपण बसलो. पण आपण देवांच्या यादीमध्ये राक्षस आणि देव यांची एक गोष्ट मला नेहमी आठवते. एकदा काय झालं, राक्षस आणि देव, थोडक्यात देव आणि दानव, तर यांचं भांडण सुरू होतं.
त्यांचं खूप भांडण सुरू होतं. देव म्हणे आम्ही श्रेष्ठ, दानव म्हणे आम्ही श्रेष्ठ. तर एक दिवशी त्यांची दोघांची पण भांडणं कोणाकडे गेली तर महादेवांकडे गेले. महादेवांकडे गेलेले असताना महादेवांनी विचारलं की बोला काय मत आहे तुमचं? तर ते म्हटले आमच्यामध्ये कोण श्रेष्ठ आहे ते सांगा. महादेव म्हटले ठीक आहे, तर त्यासाठी म्हटले तुम्हाला एक काम करावं लागेल. एक कार्यालय असेल, एक असं मोठं कार्यालय असेल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जेवण दिलं जाईल आणि मी दिलेलं जेवण पोटभर जो खाईल तोच श्रेष्ठ. पण त्याच्यासाठी एक अट आहे, तुमचे दोन्हीही हात पूर्णपणे बांधले जातील. म्हणजे पुढचे जे तळहात आहे ते तळहात मोकळे सोडले जातील आणि पाठीमागचे हात संपूर्ण बांधले जातील आणि अशा अवस्थेमध्ये तुम्हाला पोटभर अन्न खायचं आहे. जो कोणी पोटभर अन्न खाईल तो श्रेष्ठ. तर सगळे विचारात पडले. मग आता काय झालं, जेवायला सगळे बसले, जे दानव होते ते पण बसले, देव होते ते पण बसले. दानवांनी काय केलं, असा हात पूर्ण बांधल्यामुळे काय झालेला, हाताला अशी काठी बांधल्यामुळे हात असा ताट होता आणि त्यांनी सांगितलेलं की हात मध्ये वाकवायचा नाही, जर वाकवून खाल्लं तर तो श्रेष्ठ ठरणार नाही, म्हणून हात असं सरळ ठेवून अन्न खायचं. आता हात सरळ ठेवून अन्न कसं खायचं, तर ते खायला लागले. तर ते काय झाले, असे अन्न खायला लागले की ते अन्न असं वरती उडवायचे आणि तोंडात जायचं नाही, ते खाली पडायचं. असं अन्न वरती उडवायचे आणि अन्न तोंडात न जाता खाली पडायचं. असं करता करता त्यांनी संपूर्ण कार्यालयामध्ये सगळीकडे ते खरकटं सांडून ठेवलं होतं. पण जे देव होते ते खूप हुशार होते. त्यांनी काय केलं, त्यांचा भले हाताला सांगितलं होतं ना की हातमध्ये कोपऱ्यामध्ये मोडायचं नाही आहे, न तिथं हे करता खायचं आहे म्हणून सांगितलं होतं. तर त्यांना एक युक्ती सुचली. त्यांनी काय केलं, एकमेकांना भरवायला सुरुवात केली. असा हात ताट ठेवून एकमेकांना अन्न भरवायला सुरुवात केली आणि त्यामुळे ते सगळे देव पोटभर जेवले आणि दानव मात्र एकही पोटभर जेवला नाही. उलट सगळीकडे अन्न, पूर्ण कार्यालयामध्ये सगळीकडे अन्न सांडलेलं होतं. मग त्या ठिकाणी महादेव आले. महादेव म्हटले की आता समजलं कोण श्रेष्ठ आहे ते. तर दानवांना त्यावेळेस खूप राग आला, पण त्यांना कळून चुकलं की देवच श्रेष्ठ आहे, त्यांची बुद्धी श्रेष्ठ आहे. कारण त्यांना कसं सुचलं की एकमेकांना भरवावं म्हणून. तर या ठिकाणी भावना काय आहे, पहिलं दुसऱ्याचं पोट भरायला आणि मग नंतर ना दुसऱ्याचं पोट भरता भरता आपलं पण भरून गेलं. ही देण्याची भावना देवांमध्ये आहे. पण राक्षसांचं काय, कोणाला नाही मला मिळालं पाहिजे, कोणाला नाही मला मिळालं पाहिजे. ते अन्न वरती फेकून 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 शेवटी अन्न सगळं खाली वेस्ट गेलं. पण देवांनी मात्र एकही अन्नाचा कण वेस्ट न करता एकमेकांना पोटभर खायला दिलं, एकमेकांनी भरवलं एकमेकांना आणि ते पोटभर खाल्लं त्यांनी. तर ह्या गोष्टीतनं सुद्धा आपल्याला हे समजतं की आपली जी भावना जी असते ना मनाची, ती देण्याची असली पाहिजे. देण्याची भावना असली ना की आपोआपच आपण तृप्त असतो, समाधानी असतो, आनंदी असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.